खूप गावातून वगैरे असं वळणाने आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत इथे आणि इथे येऊन आम्ही गाडी थांबवली because माझ्या मागे तुम्ही बघू शकता खूप सुंदर नजारा आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Shivani Dilip Khodpe आपलं shades of Shiva मध्ये स्वागत करते. आज फार दिवसांनी आपण बाहेर निघालेलो आहोत कुठेतरी जाण्यासाठी आणि जाणार आहोत आपण, म्हणजे नक्कीच स्टार्ट करणार आहोत महादेवाच्या देवस्थानापासून. सो आपण जात आहोत Bhimashankar, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक. तर वातावरणही खूप छान आहे, पावसाचं वातावरण आहे, ऊन पण नाही आहे आणि थोडासा पाऊसही पडू शकतो. सो चला आपण जाऊयात आणि दर्शन घेऊया. मस्त हायवे रस्ता असतानाही आम्हाला काही किलोमीटर्स वाचवण्यासाठी आम्ही चूज केला एक दुसरा रस्ता, जो आम्हाला मॅप दाखवत होता ॲक्च्युली की तो प्रेफरेबल जो रूट होता त्यामध्ये आम्हाला तो रस्ता दाखवत होते आणि त्या रस्त्याने आम्ही लागल्यावर थोडं जरा पुढे गेल्यानंतर आम्हाला हे सगळं अनुभवायला मिळालं. मॅप आपल्याला नेहमीच कुठल्या तरी भलत्याच रस्त्याने घेऊन येतो आणि तो भलताच रस्ता आम्हाला घेऊन आला, म्हणजे खूप गावातून वगैरे असं वळणाने आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत इथे आणि इथे येऊन आम्ही गाडी थांबवली because माझ्या मागे तुम्ही बघू शकता खूप सुंदर नजारा आहे. मेन रस्ता I guess लांबून होता, बट हा मॅपने दाखवलेला रस्ता. चला तर थोडा वेळ इथे थांबून जाऊयात पुढे. आणि मॅपच्या कृपेमुळे आम्हाला सर्व एक्सपिरियन्स एकाच वेळी येऊन गेले. पहिले आम्ही निघालो हायवेने, नंतर घाटातून आलो आणि नंतर आता ही आमची सुरू आहे ऑफ रोडिंग. Bhimashankar, जिथे भीमा नदीचं उगमस्थान आहे आणि नदी वाहायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे इथे एक गोष्ट आहे, ॲक्च्युली 3 वेदांमध्ये भीमाशंकरची माहिती आहे. त्यापैकी 3 वेगवेगळ्या स्टोरी आहेत. त्यातली एक स्टोरी जी सर्व म्हणजे सर्वांना थोडीशी समांतर आहे, ती आहे की महादेवाने एक भीम नावाच्या राक्षसाला इथे मारलेलं आहे आणि तेव्हापासून त्यांना भक्तांनी इथेच थांबवून घेतलेलं आहे. तर हे आहे Bhimashankar आणि आपण जाऊयात आणि दर्शन घेऊयात. आणि इथून आपण मेन एंट्री करून आपण आतमध्ये जातो आहोत. इथे बाईकसाठी कर आकारले जातात वन विभागाकडून, प्रत्येक व्हेकलसाठी ॲक्च्युली. बाईकसाठी 20, कारसाठी 50 आणि बसेस वगैरे जे मोठे वाहन असतात त्यासाठी 100. इथून पुढे सर्व वन विभागाची जबाबदारी आहे. रस्तेही खूप छान आहेत आणि खूप शांत वाटतंय. ग्रीनरी तुम्ही बघूच शकता आहात. फटाफट आपण पोहोचतो आहोत, आता काही किलोमीटर्सच राहिलेलं आहे. तर आपण गाडी पार्क केलेली आहे. थोडी गर्दी आहे वाटतं, because first parking फुल आहे, सेकंड पार्किंगला आपण गाडी लावलेली आहे. आणि आता आपण इथे बसची सेवाही आहे, आपल्याला जर जायचं असेल तर बसने जाऊ शकतात, बट आता बस अवेलेबल नाही आहे, सो आम्ही ठरवतोय की चालतच जाऊया, काहीतरी 1-1.5 किलोमीटर आहे. तर चला जाऊयात. गप्पा मारत आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत आपण केव्हा 2 किलोमीटर किंवा 2.5 किलोमीटर केव्हा चालून आलो ते कळतही नाही. पोहोचलेलो आहोत आपण. मी ते नाव एक्सपेक्ट केलं होतं की त्या नावाच्या समोर येऊन आपण व्हिडिओ काढूया, जे तिथे लेफ्ट साईडला होतं, बट आता नवीन कन्स्ट्रक्शन आहे त्याच्यामुळे ते नाव काढून टाकलेलं आहे. पण आपण पोहोचलेलो आहोत, पायऱ्या उतरत आहोत, बघूयात पुढे जाऊन किती गर्दी आहे. तर लगेच जरा पुढे आल्यानंतर लाईन सुरू झालेली आहे. बघूया आता किती वेळ लागतोय. मी सांगेन तुम्हाला तसं. 1:56 झालेले आहेत आता. दर्शन घेऊन बाहेर निघाल्यावरचा वाईट येऊ, तेव्हा मी सांगते किती वाजले. अंदर आजा. तर वाजलेले आहेत 4:15, अजूनही आम्ही लाईनमध्येच आहोत. मध्ये आरती होती वाटतं, तर अर्धा तास लाईन बंद होती, पूर्ण स्टक होती एके जागी. आणि आता थोडंसंच बाकी आहे, सो जाऊयात आणि दर्शन घेऊयात. मंदिराचा दिनक्रम आहे, 5 वाजेला उघडतं, 5:30पर्यंत आरती चालते. दर्शन आणि अभिषेक 5:30 ते 12पर्यंत चालतात. त्यानंतर 12 ते 12 12:30पर्यंत नैवेद्य पूजा होते.
दर्शन आणि अभिषेक त्यानंतर पुन्हा सुरू होतात. पुन्हा 2:45ला आरती सुरू होते. त्यानंतर पुन्हा दर्शनासाठी खुलं होतं मंदिर. परत 7:30ला आरती होते. पुन्हा 8 ते 9:30पर्यंत दर्शन चालतं आणि 9:30 वाजेला दर्शन बंद होतं. झालेले आहेत 4:50 आणि आपण फायनली दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. प्रचंड गर्दी होती, तेही अशा आडवारी होती. मला तर आता थोडं टेन्शन येत आहे की जेव्हा कोणी सॅटर्डे संडेवर मंडे येणार असेल तर तेव्हा त्यांना किती गर्दी मिळेल. तरी आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर निघालो आहे. तर परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर जवळपास 230 पायऱ्या खाली उतरून परत पुन्हा वर चढून 2 किलोमीटर इथून हे दाखवत होते, बट 5 किलोमीटर आमचा रन झालेला आहे. सो आम्ही आता मोबाईलमध्ये बघितला. सो आम्ही जाऊन पुन्हा रिटर्न आलेलो आहोत पायी. थोडा थकवा आलेला आहे बट तो जाणवत नाही आहे, कारण की आज वातावरण खूप छान आहे आणि कंटिन्यू हवा सुरू आहे. तर आपण आजचा व्लॉग इथेच संपवूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा. ओम नमः शिवाय.